sudhir mungantiwar यांनी सुद्धा दिली. ते बोलले की कालपर्यंत म्हणजे शपथविधी व्हायच्या आदल्या दिवशीपर्यंत माझं नाव त्या यादीमध्ये फायनल होतं, परंतु असं काय अचानक झालं की मला माझं मंत्रिपद नाकारलं गेलं हे मला माहीत नाही. नेत्यांना मंत्रिपद मिळाली नाहीत आणि यातील बहुतांशी लोकांनी उघडपणे जगजाहीर अशा पद्धतीने नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि याच्यामुळे काय झालंय तर विरोधकांना आयतच कोलीत मिळालंय. म्हणजे एक प्रकारे विरोधकांची ताकद वाढवण्याचंच काम या नाराज नेत्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढच्या 5 वर्षांच्या काळामध्ये हे नाराज नेते जरी सरकारमध्ये असले किंवा जरी सरकारमध्ये राहिले तरी ते विरोधकाप्रमाणेच काम करतील अशा पद्धतीचेच त्यांनी संकेत दिलेले आहेत. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. काल पहिला दिवस होता, परंतु हा पहिला दिवस वेगळ्याच कारणाने गाजला. कारण काय होतं तर जे परवा म्हणजे रविवारी संध्याकाळी मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला, त्या शपथविधीचे पडसाद, निगेटिव्ह पडसाद, नकारात्मक पडसाद हे काल म्हणजे सोमवारी विधिमंडळाच्या आवारात पाहायला मिळालं. आणि ह्या नकारात्मक वातावरणाचं सगळा परिणाम मीडियामध्ये दिसत होता, महाराष्ट्रभरामध्ये दिसत होता. काय वातावरण पाहायला मिळालं तर एकतर सोमनाथ सूर्यवंशी असतील किंवा देशमुख असेल, बीडचे देशमुख किंवा परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाली, परंतु त्याच्यावर विस्तृत चर्चा आज होणार आहे. परंतु म्हणजे ह्या विषयावर आपण दुसरा व्हिडिओ बनवणारच आहे, तोही व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. परंतु दुसरं एक महत्त्वाचा हा दिवस गाजला तो शपथविधीनंतरचा जे काही पडसाद उमटले ते काय झालंय तर अनेक मंत्री, अनेक ज्येष्ठ नेते नाराज झालेले आहेत, कारण त्यांना मंत्रिपद मिळालेले नाहीत. यापूर्वीच्या सरकारमध्ये ते मंत्री असतील किंवा त्यापूर्वीच्या सरकारमध्ये जे मंत्री असतील त्यांना आताच्या ह्याच्यात मंत्रिपद देण्यात आलेली नाहीत. आणि हे नेते अतिशय अनुभवी, प्रभावी असे नेते होते. महाराष्ट्रातल्या राजकारणावर, महाराष्ट्रातल्या समाजकारणावर त्यांचा प्रभाव असलेले अनेक जण याच्यामध्ये आहेत. आणि त्यांना असं वाटलं होतं की आपल्याला मंत्रिपद मिळतील, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटलं होतं मंत्रिपद मिळतील, परंतु मंत्रिपद त्यांना मिळालेली नाहीत. तर याच्यामध्ये कोण कोण आहे आपण बघू शकता की याच्यामध्ये chhagan bhujbal, sudhir mungantiwar, सदाभाऊ खोत, तानाजी सावंत, vijay shivtare, नरेंद्र भोंडेकर, प्रकाश सुर्वे, रवी राणा, कृष्णा खोपडे यांच्यासारखे अनेक नेत्यांना मंत्रिपद मिळाली नाहीत. आणि यातील बहुतांशी लोकांनी उघडपणे जगजाहीर अशा पद्धतीने नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि याच्यामुळे काय झालंय तर विरोधकांना आयतच कोलीत मिळालंय. म्हणजे एक प्रकारे विरोधकांची ताकद वाढवण्याचंच काम या नाराज नेत्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढच्या 5 वर्षांच्या काळामध्ये हे नाराज नेते जरी सरकारमध्ये असले किंवा जरी सरकारमध्ये राहिले तरी ते विरोधकाप्रमाणेच काम करतील अशा पद्धतीचेच त्यांनी संकेत दिलेले आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिलेत यावरून असं दिसतंय की इथून पुढच्या काळामध्ये हे नेते विरोधकांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, म्हणजे हे जे सगळे महाविकास आघाडी आहे, ह्या महाविकास आघाडीच्या सुरात सूर मिसळण्याचे प्रकार या नेत्यांकडून झाले तर नवल वाटणार नाही. म्हणजे महायुतीला इतकं भरभक्कम बहुमत मिळालंय की विरोधी पक्षाची ताकद दिसेल का, विरोधी पक्ष विधिमंडळामध्ये विरोधी पक्षाची ताकद दिसणार नाही अशा पद्धतीची भीती व्यक्त केली जात होती. विरोधी पक्ष नेता सुद्धा निवडण्यासाठी महायुतीची तयारी दिसत नाही. mahayuti सरकारकडून विरोधी पक्ष नेत्याला साजेस विरोधी पक्ष नेता निवडला जाईल असे काही पॉझिटिव्ह वातावरण किंवा अशी मानसिकता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अनेक वक्तव्यांमधून ते आढळून आलेले आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्ष, तिन्ही विरोधी पक्ष विधिमंडळामध्ये कमकुवत आहेत. या कमकुवत पक्षांना ताकद देण्याचं काम हे नाराज नेते करतील असं आता चित्र दिसतंय आणि कालच त्याची झलक आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे chhagan bhujbal यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की मी नाराज आहे आणि जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, म्हणजे जिथं चैनच नाही तिथं कशाला राहायचं, म्हणजे असं सांगून ते नाशिकला निघून गेले नागपूरच्या विधिमंडळातून. म्हणजे ते जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, म्हणजे फक्त विधिमंडळातून ते निघून गेले, म्हणजे मला इथं थांबायचं नाही अशा पद्धतीचं त्यांनी संदेश दिला. परंतु इथं थांबायचं नाही म्हणजे त्यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्येच आणि mahayuti सरकारमध्येच थांबायचं नाही की काय, अशा पद्धतीचाही आपण त्याचा अर्थ लावू शकतो. आणि ते त्यावर शांत बसलेले नाहीत, तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी नाशिक असेल आणि अन्यही शहर असतील त्या ठिकाणी रस्ते अडवून महायुतीचा निषेध केलेला आहे. chhagan bhujbal यांना मंत्रिपद दिलं गेलं पाहिजे अशा पद्धतीचा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि छगन भुजबळांनी असं म्हटलं की म्हणजे मी ओबीसी चळवळ चालवत असताना जरांगे पाटलांवर जी टीका केली त्याचं बक्षीस म्हणून माझं हे मंत्रिपद <laughs> कापलं गेलं, अशा आशयाची त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
आपलं काय फार बोलणंही झालेलं नाही अजित पवारांशी किंवा वरिष्ठ नेत्यांशी असं ते बोलले. तुम्हाला राज्यसभा दिली जाईल असं 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं, परंतु ते बोलले की मी आता निवडून आलेलो आहे आणि मग लगेचच राजीनामा देणं आणि राज्यसभेवर जाणं हे मतदारांसोबत प्रतारणा होईल, अशी ही नाराजी त्यांनी स्पष्टपणे व्यक्त केलेली आहे. आणि मंत्रिपद का दिलं गेलं नाही हे आपल्याला माहीत नसल्याचं chhagan bhujbal म्हणालेले आहेत. आणि तशीच प्रतिक्रिया sudhir mungantiwar यांनी सुद्धा दिली. ते बोलले की कालपर्यंत म्हणजे शपथविधी व्हायच्या आदल्या दिवशीपर्यंत माझं नाव त्या यादीमध्ये फायनल होतं, परंतु असं काय अचानक झालं की मला माझं मंत्रिपद नाकारलं गेलं हे मला माहीत नाही, जर मला समजलं तर मी दुरुस्ती करेन असं मुनगंटीवार बोलले. आणि ते बोलले की दुसरं sudhir mungantiwar यांनी devendra fadnavis यांना अक्षरशः तोंडावर आपटवण्याचं काम केलेलं आहे. devendra fadnavis असे बोलले होते की माझी sudhir mungantiwar यांच्याशी प्रदीर्घ चर्चा झालेली आहे आणि त्यांना पक्षात एक वेगळी जबाबदारी दिली जाणार आहे. परंतु त्यावर sudhir mungantiwar असे बोलले की माझी काही प्रदीर्घ चर्चा वगैरे झालेली नाही, त्यांचा मला devendra fadnaviसांचा मला फोन आला होता आणि वेगळी जबाबदारी देण्यासंदर्भात ते बोलले होते, परंतु प्रदीर्घ चर्चा वगैरे काही झालेली नाही असं ते बोलले. त्याच्यानंतर ते बोलले की मी अर्थमंत्री होतो त्यावेळी मी उत्कृष्ट कामगिरी करून दाखवली होती आणि मंत्री असताना पहिल्यांदा सरप्लस बजेट करून दाखवण्याची कामगिरी मी केली होती असं त्यांनी सांगितलं. वनमंत्री असताना गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये मी नाव आणलं गेलं. सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून शिवाजी महाराजांशी निगडीत मी अनेक चांगली कामं केली. अशा पद्धतीचा संताप किंवा अशा पद्धतीची नाराजी sudhir mungantiwar यांनी व्यक्त केली. आणि ती नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी म्हटलं की मी नाराज नाहीये, म्हणजे नाराजी तर व्यक्त केली परंतु एवढं सांगत असताना त्यांनी मी नाराज नाही असंही ते बोलायला विसरले नाहीत. दुसऱ्या बाजूला ते बोलले की यापूर्वी मी सामान्य लोकांचे, गोरगरिबांचे, जनतेचे जे प्रश्न आहेत ते मी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मांडत होतो, मंत्रिमंडळासमोर मांडत होतो. आता मी ते संसदीय आयुधांचा वापर करून मी विधान भवनामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये मी ते प्रश्न मांडेल. मी आता जुनी पुस्तकं शोधून काढतोय, मी अभ्यास करायला सुरुवात करणार आहे. म्हणजे अभ्यास कशाचा, तर सरकारवर टीका करण्यासाठी, सरकार जर चुकीचं वागत असेल लोकहिताच्या दृष्टीने तर ते लोकहिताची कामे कशी व्हावीत यासाठी कोणती आयुध, संसदीय आयुध कशा पद्धतीने वापरावीत हे मी अभ्यास करून ते सभागृहामध्ये त्याचा वापर करणार आहे, असं sudhir mungantiwar यांनी सांगितलं आहे. आपणा सगळ्यांना माहीत असेल की sudhir mungantiwar हे ज्येष्ठ नेते आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. म्हणजे इतके ज्येष्ठ आहेत की ते devendra fadnavis यांच्यापेक्षाही ज्येष्ठ आहेत. म्हणजे ज्यावेळी मनोहर जोशी यांचं 1996मध्ये शिवसेना आणि भाजपचं जे सरकार होतं त्या सरकारमध्ये सुद्धा sudhir mungantiwar हे मंत्री राहिलेले आहेत. त्या सरकारच्या वेळी devendra fadnavis हे फार भाजपमधले छोटे कार्यकर्ते होते, त्या नागपूरपुरते मर्यादित होते आणि sudhir mungantiwar हे त्यावेळीपासून राज्यस्तरावरचे मोठे नेते आहेत, ते अभ्यासू आहेत आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे 2000 सालापासून ते म्हणजे 1999 सालापासून ते 2014पर्यंत ज्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती त्या काळात sudhir mungantiwar यांनी विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाला सतत धारेवर धरण्याचं त्यांनी काम केलं होतं. ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते, प्रदेशाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं होतं आणि अशा ज्येष्ठ नेत्याला devendra fadnavis यांनी डावललेलं आहे, त्याच्यामुळे ते नाराज आहेत आणि त्या नाराजीच्या भरातच ते काल नितीन गडकरी यांनाही भेटले आणि त्याचविषयी त्यांनी मीडियासमोर असं सांगितलं की आमची जी भेट झाली ती एक मोठा भावाला एक छोटा भाऊ भेटायला गेलेला आहे अशी ही भेट होती, आमची पक्षांतर्गत चर्चा होती आणि काय चर्चा झाली हे काय मीडियाच्या समोर सांगायचं नसतं, अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की sudhir mungantiwaरांसारखा एवढा ज्येष्ठ नेता नाराज आहे. दुसऱ्या बाजूला chhagan bhujbal हे सुद्धा राष्ट्रवादीमधले ज्येष्ठ नेते आहेत. म्हणजे ते सुप्रिया सुळे म्हणाले की chhagan bhujbal यांना शरद पवारांकडे इतका मान असायचा की शरद पवारांच्या शेजारची खुर्ची ही छगन भुजबळांसाठी असायची आणि तो इतका मान सोडून chhagan bhujbal हे अजितदादाबरोबर गेले होते. अजितदादांनी जे काही बंड केलं, गद्दारी केली, त्या गद्दारीला छगन भुजबळांनी साथ दिली होती आणि त्यानंतर अजितदादांसोबत ज्यांना मंत्रिपदं मिळाली होती मागच्या वेळी, मागच्या खेपेला, त्यात chhagan bhujbal यांना मंत्रिपद दिलं गेलं होतं, परंतु आता मात्र त्यांना मंत्रिपदापासून डावललं गेलेलं आहे आणि याचा त्यांच्या मनामध्ये प्रचंड असा राग आहे. सदाभाऊ खोत हे devendra fadnavis यांचे खास माणूस समजले जातात, त्यांना सुद्धा मंत्रिपद दिलेलं नाही. गोपीचंद पडळकरांनाही मंत्रिपद दिलेलं नाही. गोपीचंद पडळकर शांत आहेत, परंतु गोपीचंद पडळकरांचा जो फॉलोअर्स आहे तो प्रचंड संतापलेला आहे. सदाभाऊ खोत यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. ते त्यांनी असं म्हटलंय की म्हणजे ते शेतकरी नेते आहेत आणि शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये त्यांनी सांगितलं की शेत नांगरायला, ह्या तिन्ही पक्षांचं शेत नांगरायला आम्ही होतो आणि आता मात्र आमची बैलासकटच गाडी घेऊन, गडी असा शब्द वापरलाय अनेक मीडियाने, पण मला वाटतंय त्यांना गाडी म्हणायचं असेल, बैलासकटच आमची गाडी घेऊन गेलेत असं सदाभाऊ खोत म्हटलेलं आहे. आम्हाला खळ्यावरून हाकलून दिलंय अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. तिसरे नेते आहेत vijay shivtare. तिसरे नेते आहेत vijay shivtare. Vijay शिवतारेंनी तर म्हटलंय की महाराष्ट्राचा बिहार करून टाकलाय. म्हणजे त्यांनी अतिशय झणझणीत असा घरचा आहेर दिलेला आहे सत्ताधारी पक्षांना आणि सांगितलंय की हा महाराष्ट्राचा यांनी बिहार केलाय आणि मला मंत्रिपद मिळालं नाही याचं काही वाईट नाही, परंतु मंत्रिपदात वाटप करत असताना किमान विश्वासात तरी घ्यायला पाहिजे होतं आणि मला नंतर पुढच्या 2.5 वर्षानंतर जरी मला मंत्रिपद दिलं गेलं तरीही मी मंत्रिपद घेणार नाही, अशा पद्धतीचा शिवतारे यांनी संताप व्यक्त केलेला आहे. नरेंद्र भोंडेकर हे शिवसेनेचे आहेत, त्यांनी तर सगळ्या त्यांच्या पदांचा राजीनामा दिला आहे. तसंच कृष्णा खोपडे यांनीही सामूहिक राजीनामे दिलेले आहेत संघटनात्मक पातळीवरचे. त्यानंतर जे रवी राणा आहेत, रवी राणांनाही वाटलं होतं की आपल्याला मंत्रिपद मिळेल, परंतु त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, ते निघून गेले. विधिमंडळाचं अधिवेशन सोडून ते निघून आपल्या मतदारसंघामध्ये गेलेले आहेत. प्रकाश सुर्वे जे मुंबईचे आमदार आहेत, त्यांना ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदेबरोबर आले होते. त्यांना वाटलं होतं की मंत्रिपद मिळेल, परंतु त्यांनाही मंत्रिपद मिळालेलं नाही आणि ते तर अक्षरशः मुलाखत देताना, दूरचित्रवाणीवर मुलाखत देताना ते अक्षरशः रडले, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले आणि ते बोलले की संघर्ष हा माझ्या पाचवीलाच पुजलेला आहे. तिसरे तानाजी सावंत यांनी अद्याप तरी नाराजी व्यक्त केलेली कुठे दिसत नाही, परंतु त्यांनी आपल्या सोशल मीडियामध्ये जे एकनाथ शिंदेंच्या पक्षाचं, एकनाथ शिंदेसोबतचं जे काही पोस्टर होतं, जे काही फोटो होते ते सगळे काढून टाकलेत आणि फक्त तिथं शिवसैनिक असं लिहिलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचा फोटो तिथं आहे. म्हणजे यावरून त्यांनी एक प्रकारचे संकेत दिलेत की मला आता एकनाथ शिंदेबरोबर राहायचं नाही, एकनाथ शिंदेबरोबर मी नाही आहे, अशा पद्धतीचे संकेत तानाजी सावंत यांनी दिलेले आहेत. आणि ते विधिमंडळात परिसरात काल आले नाहीत आणि नुसते आले नाहीत तर ते ज्या हॉटेलवर होते तिथंच ते थांबून राहिले आणि असं ऐकतोय आपण की ते तिथून निघून जातील किंवा निघून गेले असतील घरी. तर अशा पद्धतीचं सगळं हे वातावरण आहे. अनेक जणांनी नाराजी व्यक्त केलेली नाही, परंतु नाराजांची ही जी संख्या आहे ही प्रचंड मोठी संख्या आहे. आणि आता खरं तर यातील अनेक जणांची इच्छा अशी झाली असेल किंवा मानसिकता तयार झाली असेल की आपण हे आपण ज्या पक्षात आहोत, ज्या सत्तेतल्या पक्षात आहोत त्या पक्षाचा राजीनामा देऊन विरोधातल्या एखाद्या पक्षात जावं. परंतु सध्या स्थिती आहे की विरोधी पक्ष जे आहेत ते अतिशय कमकुवत झालेले आहेत आणि वातावरण असं आहे की जर तुम्हाला राजकारणात यायचं असेल, निवडून यायचं असेल तर सत्ताधारी पक्षाशिवाय पर्याय नाही. म्हणजे सत्ताधारी पक्ष काय गडबड करतात, काय घोटाळे करतात, काय डावपेच करतात, काय त्यांची रणनीती असते ते परमेश्वराला आणि त्या EVMलाच माहीत. परंतु ते सत्तेत येतात. त्यामुळे आता सत्तेत यायचं असेल तर EVMची प्रसन्नता असली पाहिजे आणि मग विरोधी पक्षात जायचं तर आपण सत्तेत येऊ की नाही याची खरं तर ह्या हे जे नाराज मंडळी आहेत ते विचार करत असतील. त्याच्यामुळे नाराजी तर आहे, संताप तर आहे, परंतु नाईलाजाने त्यांना आपल्या पक्षासोबत राहावं लागणार आहे. कारण त्याच्यामुळे आपली आमदारकी टिकेल, त्याच्यामुळे सत्तेच्या जवळ राहून काही कामं नेता येतील, आपल्या मतदारसंघाचा विकास करता येतील, असा त्यांना नाईलाजाने आता विचार करावा लागणार आहे. परंतु हे विचार करत असताना सत्तेत राहून ते नाराजी व्यक्त करण्याची, सत्ताधारी पक्षावर झोड उठवण्याचं सुद्धा काम करतील असंच चित्र दिसतंय. त्याच्यामुळे जे विरोधी पक्ष जो कमकुवत झाला होता, त्यांचे जे आमदार विरोधी पक्षाचे आहेत, तिन्ही पक्षांचे, तिन्ही चारी पक्षांचे, ते 50 पेक्षा कमी आहेत. परंतु आता सत्तेतलेच हे नाराज गट त्यांना मिळाल्यामुळे, म्हणजे भले तो छुप्या पद्धतीने मिळालेले असेल, परंतु ह्यांची साथ लाभणार असल्यामुळे इथून पुढचं विधिमंडळातलं काम जे आहे ते पाहायला खरोखर मजा येणार आहे. तर आपण बघूया आजपासूनच विधिमंडळाचं कामकाज कशा पद्धतीने चालतंय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.